घुग्गुस सर्व पक्षीय नगर परिषद स्थापना समितीचा नपसाठी चक्काजाम आंदोलन. उद्या बैठा सत्याग्रह आणि मुंडन आंदोलन. सर्व पक्षीय नगर परिषद स्थापना समिती घुग्गुसच्या वतीनं सोमवारला सकाळी अकरा वाजता दरम्यान बस स्थानक चौकात टायर जाळून चक्काजाम आंदोलन अर्धा तास करण्यात आलं. त्यानंतर हे चक्काजाम आंदोलन समाप्त करण्यात आलं. चक्काजाम आंदोलन करण्यात आल्यानं वाहनाच्या लांब रांगा लागल्या होत्या. सर्व पक्षीय स्थापना समितीच्या नेत्यांनी स्वतःला अटक करून घेतली. घुग्गुस पोलिसांनी ताब्यात घेतलं व घुग्गुस पोलीस स्टेशन येथे नेण्यात आलं. पोलीस निरीक्षक राहुल गांगुर्डे यांनी चंद्रपूर येथून दंगा नियंत्रण पथक बोलावलं होतं. घुग्गुस पोलिसांनी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
पालिकेचा दर्जा मिळावा याकरिता घुग्गुस शहरातील सर्व राजकीय पक्षांनी आपापल्या स्तरावर प्रयत्न केले, परंतु ग्रामपंचायतच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि आमची जी सर्वांची इच्छा होती ती अपूर्ण राहिली. आणि म्हणून तेवीस डिसेंबरला ग्रामपंचायतच्या प्रांगणामध्ये घुग्गुस येथील सर्व पक्षीयांचे पदाधिकारी एकत्रित आले आणि आम्ही सर्व पक्षांनी एकामुखाने निर्णय केला की जोपर्यंत घुग्गुस शहराला नगरपालिकेचा दर्जा मिळणार नाही तोपर्यंत घुग्गुस ग्रामपंचायतच्या निवडणुकीवर सर्व पक्षांनी बहिष्कार टाकावा. आणि या अनुषंगाने तेवीस तारखेला ग्रामपंचायत निवडणुकीचे फॉर्म भरणं सुरू झाले, परंतु अजूनही घुग्गुसमधल्या आमच्या सर्व पक्षाच्या एकीमुळे आम्ही या निवडणुकीमध्ये अजूनही सहभाग घेतला नाही. आम्ही चोवीस डिसेंबरला घुग्गुस शहराला नगरपरिषद व्हावी याकरता शासनाला विनंती करण्याकरिता आम्ही घुग्गुस शहरामध्ये शंभर टक्के कडकडीत बंद पाडला. आज अठ्ठावीस डिसेंबरला आम्ही घुग्गुस येथे महामार्ग थांबवून चक्काजाम आंदोलन केलं. उद्या पुन्हा आमचा बैठा सत्याग्रह आहे, त्या ठिकाणी मुंडन आंदोलन आहे आणि घुग्गुस येथील जनतेच्या वतीनं आम्ही सर्व पक्षाच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की आपण घुग्गुस शहराला तात्काळ नगरपालिकेचा दर्जा द्यावा. आज आम्ही चक्काजाम केलं, पोलिसांनी आम्हाला डिटेन केलं आणि आता आम्ही पोलीस स्टेशनमधून बाहेर निघलो आणि पुन्हा एकदा शासनाला सर्व जनतेच्या वतीनं विनंती आम्ही सर्व पक्ष मिळून करतो की घुग्गुस शहराला आपण तात्काळ नगरपालिकेचा दर्जा द्यावा आणि जोपर्यंत नगरपालिका घुग्गुस शहराला मिळणार नाही तोपर्यंत हे सर्वपक्षीय नगर परिषद स्थापना समितीच्या माध्यमातून हे आंदोलन आमचं सतत सुरूच राहणार आहे.
घुग्गुस नगर परिषद घुग्गुस नगर परिषद घुग्गुस नगर परिषद सम्मान में, घुग्गुस के सम्मान में, घुग्गुस के सम्मान में.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सर्व पक्ष मैदान में, सर्व पक्ष मैदान में.